आपली गाडी रेडी झाली आहे. आपलं आलं आता स्वप्नीलच्या इथं. तिथून आपल्या बरोबर श्री आहे, स्वप्नील आहे, इकडं अमर आहे आणि मी स्वतः, आणि अजून एक आपला फंटर येणार आहे ज्ञानेश्वर. तर चला जाऊया. ब्लॉग अजून चालू नाही केलाय पण आपला इंट्रो आहे सध्याचा. नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे पुन्हा एकदा. आपण आता चाललोय आपल्या मित्राच्या लग्नाला सोलापूरला. आपल्याबरोबर मगाशी तुम्हाला इंट्रोडक्शन करून दिलं तसं अमर आहे, श्री आहे, स्वप्नील आहे आणि तिकडे ज्ञानू आहे.
नागपूरवरनं खास
हे सगळे आपले म्हणजे जॉबवरची सगळी मित्रमंडळी आहेत. तर आता चाललोय, त्याच्यामध्ये एका आपल्या मित्राचं लग्न आहे. तर आता आपण जेवायला थांबलोय आणि आता नॉनस्टॉप पुढे जाणार. मग जाणार की मध्ये मध्ये थांबत राहणार?
शेतात
उसाच्या पडात.
डायरेक्ट सोलापूर.
तर चला जाऊया, बघूया आपला प्रवास कसा होता. आता जेवून घेऊया आधी आणि नंतर मग जाऊया आपण. चला.
ओके.
रात्री 2:30 वाजता पोहोचलो आपण, कारण रात्री जास्त आपण शूट नाही केला कारण दमलो होतो सगळे, तर गाडीत जरा झोपलो होतो. 2:30 वाजता इथे पोहोचलोय माळशिरसला, म्हणजे स्वप्नीलच्या मामाच्या घरी. पाठीमागं बंगलो बघू शकता, स्वप्नीलच्या मामाचं आहे, तिथे स्टे केला आपण. आणि आता किशोरच्या हळदीचा प्रोग्राम आहे, तर आता इथून किशोरचं म्हणजे जे घर आहे ते सगळं म्हणजे बायकोचं घर, ते एक काहीतरी 14 की 15 किलोमीटरवरती आहे. तर आपण आता तिथे जाणार आहोत हळदीला, सकाळी त्याला हळद लावायला. आणि एक वेगळा लग्न सोहळा आपण आज अनुभवणार आहोत आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. अमर भाई काय म्हणता, कसा वाटला तुम्हाला प्रवास सोलापूरची सकाळ ना?
सोलापूरची सकाळ. गुड मॉर्निंग सोलापूरची सकाळ.
वन साइड ड्रायव्हर होता आमचा रात्रभर, भाऊ एकट्याने आणली एवढी 290 किलोमीटर.
झोप आलती वे रात्री, झोप आलती मला जाऊ. 2:45ला झोप आली खरी मला. तुम्ही सगळे झोपले होते सगळं, मी एकटाच गाडी चालवत होतो.
पावणे आम्ही झोपलो होतो कारण तो एकटाच ड्रायव्हिंग करत होता, कारण बाकीचं आम्हाला कोणाला ड्रायव्हिंग येत नाही.
तिकडे पूजा चालू आहे, आम्ही निघतो आणि पूजा चालू आहे.
हे बघा गाडीची आजी पूजा करतात, कारण हे पहिल्यांदा आणलेस गाडी इकडं, पहिल्यांदाच आणलेस ना? ही स्वप्नीलची गाडी आहे, स्वप्नीलने यावर्षीच घेतलं. तर आई पूजा करते गाडीची पहिल्यांदा.
पूजा झाली की नाश्ता वगैरे करू आणि आपण निघू. मस्त शेती आहे इकडे या साईडला. मी मगाशी टेरेसवरचा व्हिडिओ काढला ना, कारण आपल्याला वरती उठलो तसंच आम्ही वरती गेलो बघायला आजूबाजूला काय आहे. मस्त म्हणजे गावाकडचं जे वातावरण म्हणतात तसं आहे. आजूबाजूला अशी शेती आहे आणि त्या शेताच्या ह्याच्यातच घर आहे त्यांचं. भारी वाटतंय बघायला, कारण आताच्या आपल्या शहरी जीवनात हे असं नाही भेटत बघायला. हे बघा अशी आजूबाजूला ते झाडं लावलेत. हे बघा ट्रॅक्टर वगैरे आहेत, त्यांचा ऊसाचा वगैरे मळे आहेत, म्हणजे 14-15 एकरमध्ये. तर चला जाऊया आपण. आवाज कुठून येतोय तर पाठीमागच्या साईडला, म्हणजे या बंगलोमध्ये आपण राहिलो त्याच्या पाठीमागच्या साईडला म्हशी आणि शेत आणि बाजूला पण त्याचा वाडा वगैरे आहे, ते बघू शकता. हे बघा मस्त आहे, स्पेस जागा आहे. आणि आपण चाललो त्याच्याच पाठीमागच्या साईडला त्यांचं म्हणजे आजीचं घर आहे, तर तिथे चाललो आपण. तिथे पण त्या पूजा करतील वाटतं गाडीची, कारण स्वप्नील पहिल्यांदाच गाडी घेऊन आला इकडे. बाजूला शेती बघू शकता तुम्ही, भारी आहे. आणि त्याच्याच साईडला हे बघा हा नॅशनल हायवे आहे, बघू शकता या साईडला. आपण चाललोय तिथून साईडला साईडला मस्त पाठीमागच्या साईडला आजीचं घर आहे. हे बघा हा त्यांचे दोन मामाचे बंगले त्याच्या आणि या साईडला आहे. तर हे बोलते ही जी झाडं वगैरे आहेत ती त्यांनी लहानपणी वगैरे लावलेली आहेत आईने वगैरे त्याच्या आणि त्यांनी. तर चलो दोन मंडळी आमचे पुढे चालले, डॅनी भाई आणि श्रीकृष्ण.
काय 12 महिने चिंच
हे रामफळ पण आहे, रामफळ पण लागलंय.
आहे, गोड आहे आणि आंबट आहे.
कुठली गोड आहे ही?
ही गोड आहे.
पण चिंच आहे का?
हा, गोड चिंच म्हणजे आपली कसे
ए कुठं चालला कशी येतात
लालवाली चिंच नाही,
काय रे?
ही चिंच वेगळी आहे. त्याला ही आता ह्याला नसते पाड आता
याला आता नाही.
मी आता तेच बनवलं पाय बाई. अबं कसलं चिंच जवळ जवळ आहेत.
इकडे काय नादच नाही.
हमिंग बर्ड काय
लविंग बर्ड.
कुठे शेतीची आम्हाला माहिती देताना रायगड जिल्ह्यातली शेती आणि इकडची शेती काय सांगाल तुम्ही?
वेगळीच पद्धत. फरक असतो. ही ज्वारीची शेती आहे, आपल्याला तांदळाची शेती लागते.
हा हा
तांदळाच्या शेतीला भरपूर पाणी लागतं, जे की कोकणात पडतो.
हा
याला पाणी एवढं लागत नाही.
मग हे काय?
हे वाफे केलेत, प्रत्येक वाफ्यानुसार एक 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 करत पाणी सोडणार. जमीन भिजली का मग काय असेल ते बियाणे वगैरे पेरणी.
हा बरोबर. मग तो तेवढे हे बाजूला करतील ना रे माती.
हा, तशी तशी माती जिथं पाणी सोडायचं तिथला बांध काढतील, पाणी आतमध्ये एंटर होणार.
बर, आणि पाणी डायरेक्ट चिंच बघा, बघा
चिंच बघतो आपण, चिंचने पूर्ण भरलाय. आमच्या इकडं असं ना एक चिंच बघायला पण नाही राहिली.
राहिल्या पण नसत्या.
इथे पिकल्यात पण कोणी काढत नाही. इथे असं मनाचं समाधान, आम्हाला अजिबात समाधान नाही ना मुंबईवाल्यांना.
खरं गोष्ट.
आज फरक आहे मुंबई आणि इकडे. पलीकडे ज्वारीची शेती, इकडे नारळाची, इकडे पण मके लावलेत आणि इथे पण काहीतरी यांची तयारी चालू आहे.
ती पण चिंच बघ कसली भरले हो.
चला.
आपण पाहतोय लातूरवरनं आम्ही बोलवलंय श्रीकृष्ण, वाशिम जिल्ह्यामधनं आले ज्ञानेश्वर बेल्लारी, मी स्वतः रायगड, स्वतः लॉगर रत्नागिरी जिल्ह्यातून, आणि आमचा जो मित्र आहे ज्याने आम्हाला इथे आणला तो सोलापूर जिल्हा, इथे आम्ही आता उभे आहोत.
माणूस बोलायला श्रीकृष्ण ज्ञानेश्वर. सोलापूर जिल्ह्यातला.
धन्यवाद.
चला जाऊया परत एकदा पुढे आपण.
बाधायची हा साडीला काय
इथं पण त्याच्या गाडीची पूजा करतात आजीच्या इथे. शेवटची पिढी आहे ज्यांच्या डोक्यावर पदर आहे, कारण मी फोटो काढायला सांगितलं तसं आईने त्या लगेच डोक्यावरती पदर घेतला. गाडीची पूजा केलाय. हे बघा, येणारी शेवटचीच पिढी असेल I think so, की ज्यांच्या डोक्यावर पदर दिसेल याच्या पुढे.
साडी कुठे ठेवायची?
नाश्ता चहा झाला, स्वप्नीलच्या गाडीची पूजा केली घरच्यांनी आणि आपण आता निघालो परत आपल्या प्रवासाला, म्हणजे किशोरच्या इथे, तिथे चाललो आपण.
ए, एक मिनिट बंद कर.
चला जाऊया.
हॅलो.
काय रे
हा, गुड मॉर्निंग भारत, बोल ना.
या साईडला
कोल्हापुरी मावरा. हा, बोल ना.
आपण पोचलोय जिथे किशोरचं लग्न आहे, म्हणजे त्याच्या जी मिसेस आहे त्याच्या घराच्या इथे त्याचं लग्न आहे. तिथून पुढे आपली स्वप्नील वगैरे त्याला आणायला गेलात. आम्ही असं बाजूचा हा परिसर आहे, श्रीकृष्ण बघा मस्त आहे. हे बघा इकडे बाजूला ही शाळा आहे, शाळेच्या खाली ते आहे आणि बाजूला बघते हे बघा कोकरू आहेत बघा असे बारीक बारीक, आत्ताच झालेले जस्ट वाटतं, मस्त एकदम. अरे तो बघा किती बारीक आहे, पाणी पितात बघ कसे. मस्त गावचा परिसर आहे, एकदम शांतता वाटते. तिकडे लग्नाची गाणी लागलेत त्या साईडला, तीन तीन स्पीकर लावलेत. आणि इकडे बघा म्हशी वगैरे, कोंबड्या, गावाला आल्यासारखंच फील झालं आपल्या. चला बघूया आजूबाजूला अजून काय काय. थोडा पुढे आलो आम्ही, बोललो तिथेच मंडपात काय बसायचं म्हणून बाजूला आजूबाजूचा परिसर फिरत होतो. ते बघा डाळिंबाची शेती आहे आणि इकडे ऊसाचं आहे. हे बघा डाळिंब बघा कशी मस्त बारकी बारकी आहेत. हे बघा पूर्ण बाग वाटतं डाळिंबाचीच आहे. हे बघा बघू शकता. वीर आहे रात्री त्याला एक काहीतरी वेगळी परंपरा आहे, दाखवायचा प्रयत्न करतो तुम्हाला. तेव्हा फायनली आपला नवरदेव दिसतोय बघा, बघा नवरदेव. त्याच लग्नाला आलोय आपण एवढं लांबून. ईशा भाई चला. त्याचा हळदीचा कार्यक्रम चालू वाटतं. त्यांच्या इकडे अगोदर अशी हळद लावतात लग्नाच्या अगोदर. सगळेजण बसलेत त्या साईडला. अमर बाजूला जरा अमर.
व्हिडिओ काढतोय.
एक वेगळी परंपरा आहे. आपल्या मधलाच एक मित्र त्याच्याबद्दल सांगतो आपल्याला. काय बोलतो ननू, काय सांगतोय? सांग ना, सांग ना बाबा, सांग ना.
मजा केली रे बाबा.
आयला ऐसा करेगा तो कैसा होगा? वा वा बेटा वा वा.
नवरदेवसाठी चला
झाला त्याच्या लग्नाचा टाइम. आता हा त्याची वरात निघाली, वरात निघते. स्टेज वगैरे झालाय, तर आता लग्न लागेल किशोरचं. चला, एक वेगळंच लग्न आपण बघितलं. तर आपल्याकडे पद्धती वेगळ्या आहेत आणि यांच्याकडे पद्धती वेगळ्या आहेत. ए दादा, किशोरचं लग्न लागला रे लागला, शुभमंगल सावधान झाला. तसं सगळी पब्लिक जेवायला बसलेली आहे. हे बघा, जागा धरून जेवायला बसलेत सगळे. या जेवायला आता सकाळपासून उपाशी मित्र मंडळ आता जेवायला बसतोय. आमचा एक प्लेअर तिकडे गेलाय श्री, कारण त्याला इथं जागा नाही भेटली. तर या मंडळी जेवायला. गपगप शिरा आहे का?
गपगप शिरा, वांग्याची भाजी, पुरी गिरी आलेली आहे. शिरा येणार आहे आता, वेटिंग चालू आहे.
गपगप शिरा घाला या.
अरे लड्डू आहे, मोती लड्डू आहे भाई.
कुठे दिसलं तुला? कुठे दिसलं? तिकडे वाढतात तिकडे दिसलं का? बघूया आजच्या लग्नाचा इकडचा मेनू काय काय आपण, कारण पहिल्यांदाच या साईडला आपण आलो लग्नाला. मजा घेऊया लग्नाची. इकडे नवरदेवाच्या विधी चालू आहेत. हा, बहुचर्चित अशी वांग्याची भाजी आपल्याला आलेली आहे. हे बघा वांगी, गपगप वांग्याची भाजी आणि शिरा. तेच चालू करतोय, चालू आहे. बोल काय बोलतोय तू? तुला बोलत तुझ्या बिरो नाही का, त्याच्या विधी चालू आहेत का?
बोल ना तू, नाही माझ्या तू बोल. आम्ही आलेलो आहे सोलापूरमध्ये.
ते झालं त्याला बोलणं आपला आपला एंडिंगला परत ब्लॉग ज्यावेळेला एंड करू तेव्हा बोलू आपण.
आपलं लग्न या क्षणाची आम्ही वाट बघत होतो, ते क्षण मात्र
हो, एक आमच्यातला अजून एक बकरा आला झालेला आहे.
हल्ला
विकेट पडली, विकेट पडलेली.
आपण पाहतोय बळीचा बकरा कसं
बंधनात अडकताना
बंधनात अडकतायत. आज दिनांक 27/11, काल 26/11, काल दहशतवादी गेल्यानंतर आज भाऊंनी नवीन सुरुवात केलेली आहे.
27/11.
आमचा भाऊ किशोर कुंभार इकडे बरेच भिंतीला काम करत आपण ढोळे.
हे बघा, एक अजून एक विधी किशोरची संपन्न होते. इथे आता त्याची गाठ बांधतात सात जन्माची.
येऊ द्या त्यांना खाली, मग तुमचं फोटो नीट बघ.
हा, वहिनी आता नाव घेतात.
खाली गोड दिसत नाही. थांबा की बाई 5 मिनिटं. तिथं माणसं किती
बोला बोला, लाजू नका, घ्या घ्या.
बाबा फोटो काढते का बसून काढते फोटो?
आवाज येत नाही. हा, वा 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 वा.
खरंच आवाज नाही.
आहे तिकडे आवाज वाढवा ना.
आवाज आवाज
जवळ
आवाज.
माईक जवळ पकडा वहिनी, बोला.
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल.
आषाढी एकादशी पंढरी शहराने किशोररावांच्या नावे केला कृष्ण.
वा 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 वा. किशोरराव घ्या आता तुम्ही.
सावधचं नाव आता जबरदस्त. व्हिडिओ झूम कर रे.
झूम केलं पाहिजे.
अभंगाला लागते पखवाजाची साथ, मयुरीने दिला मला प्रेमाचा हात.
वा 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 वा, मस्त मस्त.
खंडोबाचं लग्न झालं, आता आम्ही बानूकडे चाललोय.
ओके, म्हणजे ते कुठे?
बानूच्या जागी नक्कीच.
गडावर. चला आता आपण
म्हणजे निघायचं का ज्ञानेश्वर माऊली?
एकदम ओके, 50 खोके.
चला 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 चला. गणपती बाप्पा.
एकदम ओके. Way to Guwahati.
आमदाराला बघायला दादा. अशा प्रकारे किशोरचं लग्न आटोपलं आपण आणि इथून चाललो आपण आता स्वप्नीलच्या, म्हणजे सकाळी त्याच्या मामाच्या घरी होतो, स्वप्नीलच्या घरी चाललो आपण आता इथून.
स्वप्नीलच्या घरी, स्वप्नीलच्या.
तर चला मग इथून त्याचं पण घर म्हटलं तर एक 10 ते 15 किलोमीटरवरती आहे. जाऊया स्वप्नीलच्या घरी आता, बघूया आजचा प्रवास आपला कसा होतोय आणि शेवटला मग आपला ब्लॉग एंड करूया. ए बाबा, जम्पिंग जॅक.
आम्ही ना बोलतो.
ऊस सॉरी चालू आहे.
गाडी पुढं.
अरे तोडलेलं आहे.
घे तिचे तोडलेला आहे तो घे. वड वड जोरात. हा बघा श्री काय करतोय. हा ओके, बाद झाला तेवढा. उसाच्या फडात गेलाय. हा बघा. आपण किशोरच्या घराच्या इथून निघलो, त्याच्यानंतर मग आपण आलो होतो स्वप्नीलच्या घरी. हा स्वप्नीलचं घर आहे, जो आपल्या बरोबर कामाला आहे स्वप्नील, तो स्वप्नील बर्वे. हा बघा इथे हे त्याचं घर आहे. कारण किशोरच्या लग्नाच्या पॉईंटवरून जर याचं घर बघितलं म्हणजे आपल्या स्वप्नीलचं, ते 20 किलोमीटरवरती होतं. त्यामुळे आपण तिथे आता त्याच्या घरी आलो आणि तिथून आता आपण चाललो. बघू जर रस्त्यात कुठला स्पॉट झाले तर स्पॉट घेऊ आपण, नाहीतर मग थेट घरी जाऊ. चला. गेलेलात का तुम्ही? श्रीकृष्ण गेला होता, त्याचा आस्वाद तुम्ही घेताय
ऊस घेऊन आला मस्त. आल्यावर का सोलापूरमध्ये काहीतरी करायला पाहिजे ना.
काहीतरी. हा बरोबर बरोबर.
ऊस इथं ऊसाचे साखर कारखाने जवळ, साखरेसारखा गोड ऊस.
साखर
आपल्याकडे येणारा ऊसाची याची चव जाते.
चव जाते बरोबर.
ऊसाचा एक गुण आहे, की भाई साखर कारखाना त्याच्यामुळे जवळ असतो.
बरोबर.
जितकं उसाला तुम्ही तोडून वेळ लावाल तेवढा त्याचा गोडपणा कमी होतो.
कमी.
त्यामुळे चला आता वे टू मुंबई.
चला चलो. ए काय घेऊन चालला बघा, 250 किलोमीटर वरून गावठी कोंबडी घेऊन चाललाय.
स्मगलिंग.
हा, मुंबईला भेटत नाही का रे? हा, इकडे इकडे बघ.
भाई घे धर, त्याला दाखव.
हो. नमस्कार मित्रांनो, आपलं लग्न वगैरे त्याचं आटपलं. स्वप्नीलच्या घराच्या इथून आलो आणि आपण थोडा प्लॅन चेंज केला होता, कारण एवढ्या जवळ आलोय मग रस्त्यात काय काय स्पॉट करायचे होते, पण ते नाही पॉसिबल झाले आपल्याला. तर आता एक स्पॉट करतो आपण पाठीमागे. तुम्हाला भंडारा दिसत असेल जरून तुम्हाला थोडंफार समजायला पाहिजे. आपण आलोय जेजुरीला, jaymalhar यांचं दर्शन घ्यायला. तर हा पूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत तर चाललो आपण. तर 9 वाजता देऊळ बंद होतं, आपण आता 8:30 वाजले. जेवढं पटापट जाऊ आपलं दर्शन पॉसिबल होईल. चला, वाट आपली चेंज झाली. रेग्युलर ज्या 5 पायरी येतो ती साईड लगेच आपल्याला समजून आली, दुसऱ्या साईडून आलो आपण. दम लागलाय कारण उतरलं तसं लगेच चढायला चालू केलं आपण आणि टाइम राहिला आपल्याकडे अर्धा तास. तर चला या. हो झाले. कसं वाटतंय?
गारगार वाटतंय.
चला जाऊया पटपट पटपट. आपण 8:35 झालेत आणि पोहोचलो वरती. 10 मिनिटात पोहोचलो असेल ना? 5 ते 10 मिनिटात पोहोचलो आम्ही, कारण मंदिर 9 वाजता बंद होणार होतं म्हणून एवढी घाई झाली. गर्दी आहे तशी अजून पण वरती. अजून आमचे साथीदार खाली राहिलेत, चप्पल काढतात वाटतं. तर चला जाऊया आपण दर्शनाला. येलकोट येलकोट, jaymalhar. धावतं फिरता आपण दर्शन घेतलं, पण ना एवढी वेळा जेजुरीला आलो, शपथ पहिल्यांदा एवढं भारी दर्शन झालं. कारण क्राऊड असतो त्यावेळेला. आता रात्रीचा टाइम आहे, मंदिर बंद व्हायला फक्त अर्धा तास होता आणि एवढं भारी दर्शन भेटलं. आल्या आल्या एक नाही म्हटलं तरी 2 मिनिटात किंवा 1 मिनिटात आम्हाला दर्शन भेटलं आणि ते मनमोहक खंडेरायाची मूर्ती समोरच होती. भारी दर्शन झालं. आता हे म्हणतात की खाली जाऊया जिथे भानुबाईचा वाडा आहे तिथे, कारण आपण दुसऱ्याला ह्याने आलो होतो. तर बघूया काय म्हणतात आपली पोरं. आपली पोरं पुढे गेलं आणि आपण फोटोज आणि व्हिडिओसाठी थोडं थांबलो होतो. तर कडेपठार आपण गेलायला गेलोय भानुबाईच्या मंदिराकडे आणि चिंचेच्या बागेकडे. चला, ही तलवार आहे, खंडा तिला असं वरती नाव आहे आणि तिच्या इथे ही जी इन्फॉर्मेशन दिली आहे गडावरची. आणि समोरच हे बघा इकडे हे <coughs> जेजुरी पर्वत म्हणजे इथून मंदिर आहे.
हे बघा, भरपूर असे जो कुलदैवत आहे आगरी कोळी लोकांचा किंवा यांचा, तर तो इथे लग्न झाल्याच्या नंतर किंवा कुलदैवत असेल तर त्याचा गोंधळ घालायला इथे येतात. हे बघा, अजून पण 9 वाजले तर एवढी गर्दी आहे. अमर भाऊ काय बोलता तुम्ही?
तर आम्ही आता नुकतंच दर्शन घेतलंय अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत मार्तंड मल्हार यांचे दर्शन घेऊन आम्ही आता रायगडच्या दिशेने प्रस्थान करतोय.
हा,
पण जर निसर्ग देखाव बघितला तुम्ही तर सुंदर समोर पाहताय आपण.
समोरचा.
दाखवा जरा दृश्य भावा.
हा थांबा 2 मिनिटं दाखवतो.
पण पाहतोय शिवेंद्र लॉग साठी अत्यंत मेहनत चालू आहे, पुरेपूर मेहनत चालू आहे लॉग साठी की सगळ्या त्याच्या फॉलोअर्सला सगळ्यांना माहिती मिळावी की कशा पद्धतीने काय काय आहे, काय कधी कधी काही लॉगर्स मध्ये काही माहिती सांगायची राहून जाते. तर आमचे शिवेंद्र नेहमी प्रयत्न करत असतात की सगळी माहिती सगळ्यांपर्यंत इत्थंभूत पोहोचली पाहिजे. सर भावाला सपोर्ट करा, सगळ्यांना विनंती असेल भावाला सपोर्ट करा, तुमच्यासाठी खूप मेहनत घेतो. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. 100K subscriber भावाचे झालेच पाहिजे यंदाच्या वर्षी डिसेंबर पर्यंत.
झालंच पाहिजे यंदाच्या वर्षी.
तर आता आम्ही उतरतोय जेजुरीगड.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.
माणसाची इच्छाशक्ती असेल की सगळं भेटतं, तसंच झालंय आमच्या बरोबर. कारण आमचा जो सोबती होता अमर, त्याला पुण्यामधल्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, तर त्याच्यामुळे त्यांनी मधूनच म्हणजे कुठल्या ह्याच्यातून टर्न मारला आपण खाली आलो तो
आपण सासवडमधून कात्रज मार्ग आलो.
सासवड मार्गे तिथून कात्रजला आलो आणि त्याला म्हणजे आमची इच्छा पण होती, मग आलो तर बोललो दगडूशेठला जाऊ, तर त्यांनी आम्हाला एवढ्या रात्री म्हणजे आता 12:30 ते 1 झालाय, गणपतीचं दर्शन करून दिलंय दगडूशेठ. हे बघ घेतला तिकडे पण ते.
हे जवळ
तर चला तुम्ही पण घ्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
परत तर
रात्रीचा 12:45 झालाय, जसं तुम्हाला मी सांगितलं तसं अमरच्या प्रयत्नांमुळे आपल्याला श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन झालं. आणि खरंच आपला प्रवासाचा जो म्हणजे एंड होता, म्हणजे आपण आता ब्लॉग इथेच एंड करूया, कारण लॉंग न खेचता आपण इथे एंड करूया. तो सुखद प्रवासाचा एंड आपण दगडूशेठ हलवाई बाप्पाच्या गणपतीच्या इथे करतोय. आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला, किशोरचं लग्न कसं वाटलं, त्याच्या म्हणजे त्यांच्या गावाकडच्या परंपरा कशा वाटल्या, तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि आपले जेवढे सबस्क्रायबर लवकर लवकर वाढतील त्यासाठी सगळ्यांना कमेंट आणि शेअर करायला लावा. चला कंटिन्यू असंच आम्हाला प्रेम देत राहा. काय अमर, बरोबर ना?
तर आता आम्ही थेट निघतोय.
आता <laughs> चला नसेल
भावाला सपोर्ट करा, भावाने खूप मेहनत घेतली. म्हणजे मोबाईल चार्जिंग नसून पण अक्षरशः इथे जसं मिळेल तशी चार्जिंग लाव आणि लॉक पूर्ण केलेला आहे.
चार्जिंग करून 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 केलेलं आहे.
तरी चला आम्ही आता नतमस्तक होतोय दगडूशेठ हलवाई गणपतीच्या चरणी आणि आता आम्ही घराच्या दिशेने रवाना होतोय.
चाललं हलवाईला घरी जातो. चला गणपती बाप्पा मोरया.
अजून 100 किलोमीटर जायचं आम्हाला.